काय नाव तुमचं?
माझं नाव निवृत्ती रामचंद्र कांबळे, मुक्काम पोस्ट कोंडी.
काय झालं घटना काय?
मग सकाळी येत असताना शाळेचे विद्यार्थी रिक्षात होते. त्या विद्यार्थ्याला रिक्षात बसून जात असताना मागणं एक फोर व्हीलर येऊन मागातनं टक्कर दिली. त्या टक्करमध्ये माझी मुलगी भाग्यश्री निवृत्ती कांबळे ही गंभीर जखमी झाली होती आणि इतर दोन विद्यार्थी होते त्या शाळेतले, ते बी गंभीर जखमी झाले त्यात.
किती वाजता झालं घटना?
ते 7:20ला ते.
सकाळी?
हा.
कुठं झालंय?
विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ.
कितवीला होती मुलगी शिकायला?
माझी भाग्यश्री 11वीला होती.
भाग्यश्री? कुठल्या कॉलेज?
गांधीनाथा कॉलेजला, सायन्स क्लास.
कसं घडलं हे अपघात, काय माहिती माहिती म्हणजे माहिती मिळाली?
सकाळी सकाळी शाळेला जात असताना मागातनं फोर व्हीलरने टक्कर दिली.
धडक देणार सापडलं का पळून गेले?
पळून गेला तो, थांबलाच नाही.
तुम्हाला कशी कळाली घटना?
मी सकाळी त्यांच्या मागं मागंच मी सकाळी काय तर कामानिमित्त बाहेरच चाललो होतो. मग ते विद्यार्थी, माझी मुलं वगैरे ते रिक्षातच होती. मग ते रिक्षात त्या ह्याच्याने जात असताना रस्त्यानं मी सर्व्हिस रोडनं येत होतो.
गर्दी बघून तुम्ही?
मग मी ते विद्यार्थी टक्कर मारल्यावर जे खाली पडलेले विद्यार्थी समजे, मग त्यात माझी मुलगी होती. मग ते माझी मुलगी आणि इतर एक दोन मुलं त्यांना गाडीत घालून सिद्धेश्वर हॉस्पिटलवरून परत अश्विनी हॉस्पिटलला ॲडमिट केलं त्यांना.
डोक्याला मारला का?
हो, हिला भाग्यश्रीला डोक्याला मार लागलेला होता, माहीत झाली.
घरी अजून कोण, किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलीच होत्या. दोन मुलीपैकी आता भाग्यश्रीचं तर माहीत झाली.
तुम्ही काय काम करता?
मी शासकीय कर्मचारी आहे PWD.
अरे.